जाणीव फाउंडेशन, यमुनाताई पाटील चॅरिटेबल ट्रस्ट आणि प्रतिज्ञा नाट्यरंग संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आणि जिल्हा क्षयरोग केंद्र कोल्हापूर यांच्या सहकार्याने निक्षय गीत मैफिली या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा प्रारंभ झाला. या उपक्रमातून जमा होणाऱ्या निधीतून क्षयरुग्णांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पोषण आहार किट प्रदान करण्यात येणार आहे. देशातील असा हा पहिला सांगीतिक सामाजिक उपक्रम आहे, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं.
जागतिक संगीत दिनाचं औचित्य साधून कोल्हापुरातील साने गुरुजी वसाहत येथील विकास प्रतिज्ञा स्टुडिओत प्रारंभप्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे, उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख आणि जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक यांच्या हस्ते उद्घाटन झालं. प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेचे प्रशांत जोशी यांनी सांगितलं, कोल्हापूर ग्रामीण भागात सध्या 1057 क्षयरुग्णांना पोषण आहार किटची गरज आहे. सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत हा उपक्रम सुरू करण्यात आल्याचं त्यांनी नमूद केलं. या निधीतून जाणीव फाउंडेशनमार्फत पोषण आहार किट तयार करून रुग्णांना वितरित केलं जाणार आहे. हा उपक्रम वर्षभर म्हणजे 20 जून 2026पर्यंत सुरू राहणार आहे. जाणीव फाउंडेशनच्या अध्यक्षा सुषमा बटकडली, उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी मनोगत व्यक्त केले. पहिल्या दिवशीच्या निधीतून 2 रुग्णांना पोषण आहार किट प्रदान करण्यात आलं. यावेळी यमुनाताई पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे राजेंद्र चौगले, स्नेहसंगीत प्रतिपदाचे अभय देशपांडे, पंडित कांदळे, सूर्यकांत पाटील, नरहर कुलकर्णी, अमरसिंह राजपूत, मिलिंद नाईक, अजित माने, नीलांबरी जाधव, अभिजित पाटील आणि जिल्हा क्षयरोग केंद्राचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.